आणि इथं बसलेल्या बहिणींना सुद्धा माझी विनंती आहे, रक्षाबंधनला आल्याच्या नंतर तुम्ही राखी बांधत असाल आणि भाऊ जर तुम्हाला विचारत असेल, ताई सांग बरं झालं आपलं, चांगलं झालं सगळं आपलं, आता तुझ्या पदरामध्ये काय भेट देऊ, तुला एक हजाराची साडी देऊ का दोन हजाराची साडी देऊ, काय भेट देऊ, असं जर तुमच्या भावाने तुम्हाला विचारलं तर त्या भावाकडून मागूनच घ्या जे मी सांगते. दादा अरे तुझी एक हजाराची साडी मला नकोय दादा, अरे तुझी दोन हजाराची साडी नकोय दादा मला, या रक्षाबंधनचं मागणं जर द्यायचं असेल एक मागणं दे. जसं बहीण म्हणून माझा स्वीकार करून मला सात्विक नजरेने पाहतो ना, तसं या जगामध्ये प्रत्येक बहिणीकडे चांगल्या नजरेने पहा. झालं रक्षाबंधन. माझी सासू सुद्धा चांगली आहे, सासरा सुद्धा चांगला आहे. आणि हा अनुभव ऐकल्यानंतर आई वडिलाला भावाला सुद्धा चांगलं वाटत असतं. असाच हा पर्वकाळ जात असताना जर त्या मुलीच्या आयुष्यातले वीस वर्ष गेलेले असेल, आता ती मुलगी पंचमीला येत नाही बघा, आता ती मुलगी पंचमीला येत नाही, आता फक्त भाऊबीजीच्या आणल्या दिवशी येत असते. आणखी दहा वर्ष गेले तर ती मुलगी डायरेक्ट भाऊबीजीला येत असते. आणखी दहा वर्ष गेले तर ती मुलगी येत नसते, ती भावाला फोन करत असते, दादा दादा आई गेली रे, दादा आई गेली तेव्हापासून तुम्हाला घ्यायला आला नाहीस, पण विनंती आहे, अरे सोडत नाहीत माझ्या घरचे, फक्त रक्षाबंधनला आणि भाऊबीजीला येत जा माझ्याकडे. माझी इथं बसलेल्या सगळ्या भावांना विनंती आहे बघा, त्या बहिणीच्या घरी एखाद्या आनंदाच्या कार्यक्रमात नाही जाता आलं तरी चालेल, पण त्या बहिणीचा जर संकटकाळी तुम्हाला फोन आला, सगळे कामं सोडा रे, सगळे कामं सोडा आणि त्या बहिणीच्या पाठीशी उभ्या राहण्यासाठी जा. कारण जगामध्ये जगामध्ये जग उभं राहिलं तरी त्या बहिणीला आधार वाटत नाही. एक भाऊ तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहू द्या, तिला फार मोठा अभिमान वाटत असतो, फार मोठा अभिमान वाटत असतो भाऊ. आणि इथं बसलेल्या बहिणींना सुद्धा माझी विनंती आहे, रक्षाबंधनला आल्याच्या नंतर तुम्ही राखी बांधत असाल आणि भाऊ जर तुम्हाला विचारत असेल, ताई सांग बरं झालं आपलं, चांगलं झालं सगळं आपलं, आता तुझ्या पदरामध्ये काय भेट देऊ, तुला एक हजाराची साडी देऊ का दोन हजाराची साडी देऊ, काय भेट देऊ, असं जर तुमच्या भावाने तुम्हाला विचारलं तर त्या भावाकडून मागूनच घ्या जे मी सांगते. दादा अरे तुझी एक हजाराची साडी मला नकोय दादा, अरे तुझी दोन हजाराची साडी नकोय दादा मला, या रक्षाबंधनचं मागणं जर द्यायचं असेल एक मागणं दे. जसं बहीण म्हणून माझा स्वीकार करून मला सात्विक नजरेने पाहतो ना, तसं या जगामध्ये प्रत्येक बहिणीकडे चांगल्या नजरेने पहा. झालं रक्षाबंधन.
आणि अशी संस्कृती जर आपण जपली तर मी लिहून देते तुम्हाला, गॅरंटीने सांगते, या महाराष्ट्रामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी, कोपर्डीसारख्या ठिकाणी, दिल्लीसारख्या ठिकाणी बलात्कार घडणारच नाही महाराज. आपला भाऊ विचाराने व्रोत पुरोत करा. वारकरी संप्रदायामध्ये आदिशक्ती मुक्ताबाई दहा वर्षाची, पण चांगदेव महाराजांना उपदेश करत असताना ती मुक्ताबाई म्हणते, माझी मुक्ताई मुक्ताई दहा वर्षाच लेकरू, चांगदेव योगियाने तिला मानल रे गुरु. माझी मुक्ताई मुक्ताई दहा वर्षाच लेकरू, चांगदेव योगियाने तिला मानल रे गुरु. चांगदेवाने जे चौदा वर्ष जगले त्या चांगदेवाने मुक्ताबाईला गुरु करून घेतलं. कारण काय माहितीये तुम्हाला? त्याचं कारणच असं आहे, मुक्ताबाई आदिशक्ती माया आहे. दुसरी गोष्ट अशी, मुक्ताबाई काही सामान्य जीवाची बहीण नाहीये, कैवल्य सम्राट माऊली ज्ञानेश्वर माऊली यांची बहीण आहे. निवृत्तीवर प्रवृत्तीवर न येता निवृत्तीवर राहून या जगकल्याणासाठी जगले. निवृत्ती दादाची बहीण आहे महाराज. म्हणून बहीण सुद्धा चांगल्या भावाची असली पाहिजे आणि भाऊ सुद्धा चांगला असला पाहिजे. ते रक्षाबंधन किती गोड आहे. कितीतरी माझ्या भगिनी इथं आलेल्या आहेत ज्यांना रक्षाबंधनला थांबायचं आहे. आता सप्ताह होणार आहे, नागपंचमी होणार आहे. मी सांगेल तुम्हाला, त्या भावाला सांगूनच जा, ताकीदच द्या, दादा अरे मी जाते, मायबापाचं सगळं तुझ्या हातामध्ये देऊन जाते. कारण ते मायबाप लेकीचं लग्न करत असताना त्या दादासाठी उर्वरित संपत्ती ठेवत असतात. मुलीला देताना थोडी काटकसर झाली तरी चालेल, पण लेकराचं चांगलं झालं पाहिजे. म्हणून जीवनामध्ये साधू संत जे आपल्याला चांगल्या कार्यामध्ये, चांगल्या टर्निंग पॉईंटमध्ये नेत असतात, प्रयत्न करत असतात, तसे मायबापसुद्धा आपले प्रयत्न करत असतात. सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोन कीजे. माय बाप केवळ कासी तेने नवजावी तीर्थासी. बापाला रडता येत नाही बघा. ह्या मुलीचं लग्न असेल तर एका कोपऱ्यात जाऊन रडतो, सगळ्यांना सांगतो रडू नका आणि एका कोपऱ्यात जाऊन रडत असतो. आई रडून मोकळी होते, बापाला रडता येत नाही. कीर्तनात सांगते इतकं म्हणजे माझे काही ते काव्य मी बसवलेलं नाहीये, माझे अनुभव आहेत. लॉकडाऊनच्या अगोदर माझे वडील गेले. कधी रात्री चार वाजता जरी घरी जायचं म्हटलं की मला धाकच पडायचा. वडील जर जागी असतील तर बोलतील, खाल्लं का नाही, कोणता रस्ता होता, कसा होता. आता विचारणारच कोणी राहिलं नाही महाराज. कुठंतरी पोकळी निर्माण होत असते. जोपर्यंत मायबाप तुमच्या जीवनामध्ये, त्या मायबापाला जपा. मायबाप जसे आपल्याला घडवत असतात, स-, साधू संत सुद्धा त्याचप्रमाणे आपलं जीवन घडत असतात. म्हणून संत चरण रज लागता वासनेचे बीज जळून जाये. जी वासना आपल्याला रोज जगायला शिकवते, पण आपल्या हितासाठी जगावला जगायला शिकवते. आपलं चांगलं होईल, आपलं चांगलं होईल याच्यासाठी मानवी देह जगतो. कधीतरी जगहितासाठी जगायला सांगणारे संत आहेत. ती वासना संत स्पर्शाने जळून जाते. वासना जर जळाली तर नामचिंतनाला सुरुवात होते. मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. आणि ते नामचिंतन आपण सगळेजण करणार आहोत. सगळ्यांनी वरती हात करा दोन्ही. वा, जय हो. केले सर्वांनी? कॅमेरा फिरवा बघा त्यांच्याकडे. राहू दे असेच आता तासभर चहा घेऊन येतो. हा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
श्री राधे. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय,
शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
ज्ञानेश्वराय, ओम ज्ञानेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय
हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर
नमः शिवाय.
धिन धा धा धिन धा धा धिन धा धा कट्टाळी. एक दोन तीन चार. आहा, क्या बात है. श्री राधे. वा वा, टाळी वाजवा टाळी. क्या बात है, जय हो. आह, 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 क्या बात है, श्री राधे. ते पहिलेच मोकळे झाले, खाली घ्या वर घ्या, द्यावेत तेवढे धन्यवाद तुम्हाला. भगवंत एक भगवंताचं एकदा आपण भजन करूयात मोठ्या प्रेमाने. मला वाटलं नव्हतं एवढ्या बहुसंख्येने इकडं वरती हा कार्यक्रम होईल, पण महाराष्ट्र हा संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी आहे आणि वारकरी संप्रदायाच्या विचाराने प्रेरित झालेली तुम्ही सगळे मंडळी आहेत. कीर्तन खोऱ्यात ठेवा नाहीतर दऱ्यात ठेवा, गर्दीही होणारच. ही संप्रदायाची ताकद आहे. काही लोक म्हणत असेल कीर्तन वाढली वाड्या वस्त्याने खोऱ्या दऱ्याने, तरुण मंडळी ही कीर्तनामध्ये आली, वारकरी संप्रदायामध्ये आली, आणखी काय बदल झाला? तर आणखी बदल मी तुम्हाला सांगेल. तुमची दुसरी पिढी ही संप्रदायामध्ये आली, व्यसनापासून बाजूला आली, यात नवल नाही. पण या लेकराकडं तुम्ही पहा, तिसरी पिढीसुद्धा तयारीला लागलेली आहे. ही तिसरी पिढी आहे जी कीर्तनामध्ये भजनामध्ये या धर्ममंडपामध्ये येऊन बसलेली आहे. महाराज, जर वारकरी संप्रदाय नसता, जर माऊली ज्ञानोबराय ही आई म्हणून आपल्याला लाभले नसते, जगद्गुरु तुकोबाराय ही पिता म्हणून जर आपल्याला लाभले नसते, तर आपण अधोगतीला गेलो असतो. डोळ्याने पाहिलेले दृश्य आहेत महाराज. मुलं जर व्यसनाधीन गेले, संस्कारहीन मुलं झाले, बापाने जर सिगारेटचं पॉकेट सांगितलं ना घेऊन ये म्हणून टपरीवरून, तर असे काही पोरं आहेत घरी येईपर्यंत एकच सिगारेट शिल्लक राहतं.
हा, बाकीचे कुठे आहेत म्हणे ओढून पाहिले कसे लागते, तुम्ही एवढ्या वर्षापासून ओढताय, मी ओढून पाहिलेत. व्यसनाधीन तरुण जर गेला तर कशाची धर्माची सेवा महाराज, कशाची देशाची सेवा नाही होत. जर देशाची सेवा घडत असेल, आता तुम्ही पहा पाठीमागे सातारा जिल्ह्यातील एक तरुण देशासाठी शहीद झाला. फार वाईट घटना घडत असते आणि मीडियावाले कॅमेरा घेऊन आपला माईक घेऊन त्या तरुणाच्या घरी दोन चार महिन्याने गेले. अगदी विचारलं तरीसुद्धा बाप रडतच होता. पहाडासारखा बाप असू द्या, पण कोरोनामध्ये तुम्ही अनुभवलं असेल, ज्या बापाचा तरुण मुलगा बापाच्या डोळ्यासमोर गेला, ढसा ढसा रडला बाप, हंबरडा फोडून रडला बाप. मीडियावाले त्या बापाच्या घरी गेले, त्या शहीद जवानाच्या बापाकडे गेले. बाबा तुमचा मुलगा जाऊन आता चार महिने पूर्ण झालेत बाबा, तरी सुद्धा तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळतात. आजही बाबा तुम्ही रडतात बाबा, सावरा स्वतःला, तुमचा मुलगा या देशासाठी गेला बाबा, ही स्वाभिमानाची गोष्ट आहे. तुम्हाला जर काही प्रतिक्रिया द्यायची असेल, बोलायचं असेल तर मीडियाला बोला बाबा. काय बोलणार बाप, पहाडासारखा बाप निशब्द झाला, रडू लागला बाप. मीडियावाले तोच कॅमेरा घेऊन, तोच माईक घेऊन शहीद जवानाच्या पत्नीकडे गेले. पत्नी सुद्धा हंबरडा फोडून रडायला लागली. मीडियावाले तोच कॅमेरा माईक घेऊन शहीद जवानाच्या पाच वर्षाच्या मुलाकडे गेले. त्याला विचारलं, तुझे बाबा गेलेत, तुला काय बोलायचंय? पाच वर्षाचं लेकरू हंबरडा फोडून रडू लागलं आणि बोलू लागलं. सगळे म्हणतात माझे बाबा येणार नाही. अहो सगळे म्हणतात बाबा येणार नाही, पण माझ्या बाबाने मला प्रॉमिस केलंय, सांगितलंय की या दिवाळीला भरपूर चॉकलेट घेऊन मी येणार आहे आणि मी सांगतोय माझे बाबा येणारच आहे. भगवत स्वरूप असणारा पाच वर्षाचा मुलगा रडू लागला. मीडियावाल्याने तोच माईक कॅमेरा घेतला आणि शहीद जवानाच्या आईकडे गेला. आईसाहेब चार महिने झालेत, सावरा घराला, सावरा तुम्ही स्वतःला. तुमचा मुलगा गेला म्हणून रडताय तुम्ही, तुमचा एकुलता एक मुलगा गेला म्हणून रडताय तुम्ही, तुमचा गुणवान मुलगा गेला म्हणून रडताय तुम्ही, तुमचा तरुण मुलगा गेला म्हणून रडताय तुम्ही, तुमचा सात्विक मुलगा गेलाय म्हणून रडताय ना आईसाहेब तुम्ही. सावरा स्वतःला. खरंच त्या आईने सावरलं स्वतःला आणि मीडियावर बोलू लागली. अहो माझा तरुण मुलगा गेला म्हणून ही आई रडत नाहीये, माझा सात्विक मुलगा गेला म्हणून मी ही आई रडत नाहीये, माझा तरणा बाण मुलगा गेला म्हणून रडत नाही, माझा एकुलता एक मुलगा गेला म्हणून ही आई रडत नाही. मी याच्यासाठी रडते देवा, अरे मला एकुलता एकच मुलगा का दिला, आणखी दोन चार दिले असते तर पाठवले असते सीमेवरती, याच्यासाठी माय रडते.
ही भारतभूमी आहे. इथली आई सुद्धा माझ्या जिजाऊच्या विचाराने प्रेरित झालेली आहे. कारण माहिती आहे, कोणताही कार्य करत असताना घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. आजही शिवचरित्राशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, नाही या महाराष्ट्राच्या मातीला. मी सांगेल तरुणांना, आज शिवप्रेमी आहात तुम्ही, आपण सर्वच जण. दुसऱ्याच्या गाडीवर टेटस लिहू नका, राजे परत जन्माला या. अरे तुमच्या मुलांना घडवा तसं. आजही कधीतरी तुम्ही आळंदीला आलात तर अगदी आळंदीला येत असताना मध्ये एक गाव लागतं, त्याचं नाव आहे तुळापूर. आणि त्या तुळापूरमध्ये गेल्याच्या नंतर भगवान शंकराचं मंदिर आहे जिथं आपल्याला दर्शन होतं. थोडं जर तुम्ही समोर गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला दोन समाध्या दिसतील. एक धर्मवीर संभाजी राजांची आहे, शंभू राजांची आहे, आणि दुसरी जी समाधी आहे ती माझ्या कवी कलशांची आहे, जी मैत्रीमध्ये प्राणत्याग करून दिलेला आहे. आणि ते शंभूराजे देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला, शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. एरवी कुणाचा इतिहास घडत नाही, एरवीच कुणाचं नाव इतिहासामध्ये कोरलं जात नाही, त्यासाठी अट्टहास लागतो. एरवीच कुणाचं महाराष्ट्रभर नाव होत नाही, ते गुण रक्तात असावे लागतात. हा, उतरायचं म्हटलं तरी मैदानात हा सगळं घेऊनच उतरायचं महाराज. मला एक जणांनी विचारलं, म्हटले ताई तुम्ही मुलींची संस्था चालवता, महाराष्ट्रामध्ये पहिली संस्था आहे आळंदीमध्ये, जी मी वयाच्या सतराव्या वर्षी काढलेली आहे महाराज. तुम्ही गाडीमध्ये फिरता, बॉडीगार्ड नाही, ड्रायव्हर नाही, दोघंच असता, काही भीती नाही का? काल परवाच सांगितलं मी एकाला, अहो म्हटलं भीती जी आहे ना ती बरोबरच घेऊन फिरतो. माणसाला सगळ्यात जास्त भीती कशाची असते माहिती आहे तुम्हाला? हा, मरायची भीती असते ना. मग आम्ही मरणच बरोबर घेऊन फिरतो. भीती कशाची आहे? लाल कर दिया लहू से तूने श्रीनगर के घाटी को, किस गफलत पर छेड़ रहे तुम सोई हल्दी घाटी को, जहर पिलाकर मिजाज का इनकस मेरे परवानों को, भय और लालच दिखलाकर तुम भेज रहे नादानों को. खुले प्रशिक्षण, खुले शस्त्र है, खुली हुई शैतानी है, सारी दुनिया जान चुकी हरकत पाकिस्तानी है, बहुत हो चुकी मक्कारी, बस बहुत हो चुका हस्तक्षेप, समझा दो उनको वरना भभक उठेगा पूरा देश. देश अगर हो गया खड़ा तो त्राही त्राही मच जाएगी, पाकिस्तान के हर कोने में महाप्रलय आ जाएगी. क्या होगा अंजाम तुम्हें इसका अनुमान नहीं होगा.